नासिक जिल्ह्यातील एक अत्यंत हृदयद्रावक घटना. बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू. रक्षाबंधनापूर्वी बहिणीने बांधली भावाला राखी. रक्षाबंधनाचा सण अवघ्या काही दिवसावर असताना नासिक जिल्ह्यातील वडनेर दुमाला भागात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात एका तीन वर्षाच्या चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागला. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. आयुष नावाचा हा चिमुकला आपल्या घराच्या अंगणात खेळत असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. कुटुंबावर आणि विशेषतः त्याच्या आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गाव हादरले आहे. बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन बिबट्याला पकडण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. ही घटना घडण्यापूर्वी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आयुषची पाच वर्षाची मोठी बहीण त्याला राखी बांधताना दिसली. या दुःखद क्षणात डोळ्यातील अश्रू तिने भावाला ओवाळले. या क्षणाने उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आले. तू कुठेही असलास तरी माझा भाऊच राहशील, हे जणू ती निरागस बहीण आपल्या भावाला सांगत होती. या दुर्दैवी घटनेने भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला काळीज हेलावून टाकणारी वेदना मिळाली आहे. नियतीने मात्र क्रूरपणे हे नातं तोडलं आहे. या घटनेने सर्वांच्याच मनात हळहळ व्यक्त होत असून बिबट्याच्या वाढत्या वावरावर शासनाने कठोर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. या घटनेतील पीडित कुटुंबाला वन विभागाने तातडीने मदत करावी आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
ड्रोनचा वापर करून यशस्वीरित्या ते बिबट्याची मुवमेंट आणि आपले जे दुर्दैवी ज्या बाळाचा मृत्यू झाला त्याचं मृत शरीर थर्मल ड्रोनच्या साहाय्याने आपल्याला शोधून काढता आलं. परंतु उशीर झाल्या कारणानं दुर्दैवीपणे आपल्याला त्या मुलाचा मृत्यू ओढावला.
नागरिकांचं प्रबोधन व्यवस्थित वन विभागाकडनं केलं जात नाही असे नागरिकांची ओरड आहे. यांचा जरी अनुभव वेगळा असला तरी असंख्य नागरिकांचे आम्हाला पण फोन येतात की वारंवार आम्ही सांगतोय वन विभागाला कोणी फिरकत नाही, पिंजरे लावत नाही.
नाही, सातत्याने जिथून तक्रारी आपल्याला प्राप्त होतात त्या ठिकाणी तात्काळ आपली टीम पोहोचते आणि त्या ठिकाणी नागरिकांनी काय काय काळजी घ्यायला हवी, साधारणपणे संध्याकाळच्या वेळेनंतर किंवा सकाळी पहाटेच्या वेळेस.
वडनेरमध्ये काल रात्री जी घटना घडली, अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. कोणाच्याही कुटुंबावरती असा प्रसंग येऊ नये. आमच्या भागातील ही दुसरी घटना आहे. वारंवार बिबट्याचा वावर वाढत चालला आहे. वन विभाग वारंवार पिंजरे जरी लावत असेल तर बिबट्या पकडल्यानंतर ते खूप झालं तर वाडीवरे, विल्लोळी या ठिकाणी सोडले जातात आणि त्या कमी अंतरावर ते पुन्हा येतात, तर ते या ठिकाणी पुन्हा आले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्याकडं आर्मी एरिया असल्यामुळे आणि जंगल जास्त असल्यामुळे, शेतकरी शेती विभाग जास्त असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा लपण्याची जागा आहे. नदी असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते. आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की वन विभागाने सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे. जर तुम्ही सर्चिंग केलं तरच बिबटे सापडले जातील. आता बिबट्यांना जर दोन लहान मुलांवरती त्यांनी हल्ला केला तर निश्चित आता तो मोठ्या माणसांवरती पण हल्ला करेल. वारंवार आम्ही वन विभागाच्या संपर्कात असतो. कुठेही बिबट्या दिसला की आम्ही त्यांच्याकडे पिंजऱ्याची मागणी करतो. वन विभागही सहकार्य करतं, पिंजराही लावतं, पण त्याच्यापेक्षा जर सर्चिंग ऑपरेशन केलं तरच याचा काहीतरी बंदोबस्त होऊ शकतो. नाही तर कालांतराने आमच्या शेतकऱ्यांना.